माघी पौर्णिमा. हिंदू धर्मात पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यामुळे शुभफळ मिळते अशी श्रद्धा आहे. हिंदू कॅलेंडरनुसार माघ महिन्याची पौर्णिमा ही अतिशय शुभ मानली जाते. असे मानले जाते की या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, गंगाजलाने स्नान केल्यास सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि अनेक पटीने पुण्य प्राप्त होते. यंदा पौर्णिमा दोन दिवसाची असल्याने माघी पौर्णिमा कधी आहे व कधी साजरी करावी याबाबत थोडा संभ्रम निर्माण झाला आहे. माघी पौर्णिमेची नेमकी तिथी काय आहे, शुभ मुहूर्त आणि पौर्णिमेचे महत्त्व जाणून घेऊयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. त्याचबरोबर या दिवशी काय करावे हे आपण बघणार आहोत. माघी पौर्णिमेला दान करण्याचे देखील महत्त्व आहे. दान करण्याचा काय मुहूर्त आहे हा देखील बघणार आहोत. त्याचबरोबर अजून काही महत्त्वाची माहिती आहे, पूजा कशी करावी, त्याचसोबत काही उपाय देखील सांगणार आहे. चला तर आपण बघूयात काय आहेत ते. माघी पौर्णिमा कधी आहे हे आपण बघूयात. हिंदू कॅलेंडरनुसार माघ महिन्याची पौर्णिमा तेवीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू झाली असून चोवीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांनी संपेल. त्यामुळे माघी पौर्णिमा चोवीस फेब्रुवारी रोजी उदयतिथीनुसार साजरी केली जाईल. माघी पौर्णिमा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त आहे. हिंदू कॅलेंडरनुसार चोवीस फेब्रुवारी रोजी स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी पाच वाजून अकरा मिनिटे ते सहा वाजून दोन मिनिटांपर्यंत असेल. माघ पौर्णिमेला हे दान अवश्य करावे. तर माघ पौर्णिमेच्या दिवशी काय दान करावे याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी तीळ, गूळ, कपडे, तूप, धान्य, फळे याचे दान केल्यास नक्कीच लाभ होईल. घरातच असलेल्या या वस्तूंचे तुम्ही दान करू शकता, यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. हिंदू धर्मात माघ पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने शुभफळ मिळते. यासोबतच माघ पौर्णिमेच्या दिवशी लाखो लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यासाठी पोहोचतात. असे मानले जाते की या दिवशी गंगा स्नान केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो असे देखील सांगण्यात आलेले आहे. माघ पौर्णिमेची पूजा बघूयात. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूसह हनुमानाची देखील पूजा केली जाते. या दिवशी हनुमानाची पूजा करणे शुभ मानले जाते. या दिवशी पूजा केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात व सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते अशी श्रद्धा आहे. पौर्णिमा आणि अमावस्या शास्त्रानुसार विशेष महत्त्व आहे. एका वर्षात बारा पौर्णिमेच्या तिथी असतात. त्यापैकी माघ पौर्णिमा ही तिथी दिनदर्शिकेनुसार अत्यंत शुभ मानली जाते. या पौर्णिमेला माघी पौर्णिमा असे म्हणतात. येणारी पौर्णिमा अत्यंत शुभ आहे.
माघी पौर्णिमेला असे मानले जाते की माघी पौर्णिमे दिवशी जर कोणी धर्म कार्यात लक्ष केंद्रित करत असेल तर त्याचे मोठे पुण्य प्राप्त होते. अशा दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. या दिवशीची पूजा यशस्वी झाल्यास श्री भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची खास कृपा प्राप्ती होते. असे मानले जाते की या दिवशी धार्मिक कार्य केल्यास त्याचे बत्तीस पटीने पुण्य मिळते. माघी पौर्णिमेला काय करावे? तर माघी पौर्णिमेला दुपारी ब्राह्मण आणि गरिबांना काही दान देणे शुभ मानले जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून काळ्या तिळाचे दान करणे खूप शुभ मानले जाते. यावेळी अनेक लोक स्नान करतात, दान करतात आणि यज्ञ करतात. तर तुम्ही काळ्या तिळाचे दान अवश्य करावे. या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हावे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची मनोभावे पूजा करावी. एका पाटावर किंवा चौरंगावर लाल कलरचे वस्त्र अंथरून त्यावर थोडेसे तांदूळ टाकून त्यावर यांच्या मूर्तीची किंवा फोटोची स्थापना करावी. माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णू यांना अभिषेक करावा. त्यानंतर त्यांची यथासांग पूजा करावी, नैवेद्य दाखवावा, आरती करावी. या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे आपण पाहूयात. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येते. असे मिळून वर्षभरात बारा पौर्णिमा येतात आणि प्रत्येक पौर्णिमेचे स्वतःचे असे महत्त्व आहे. परंतु वर्षातील चार पौर्णिमांपैकी कार्तिक, वैशाख, श्रावण आणि माघ पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. माघ पौर्णिमेला स्नान, दान आणि जप केल्याने विशेष पुण्य मिळते. या दिवशी काही कामे करणे शुभ असते तर काही कामे करणे अशुभ ठरते, ज्यामुळे आपल्या जीवनावर नकारात्मक प्रभाव येतो. यंदाही माघी पौर्णिमा चोवीस फेब्रुवारीला आहे. तर बघूयात या दिवशी काय करावे, काय करू नये. माघी पौर्णिमेला अनेक जण व्रत करतात. असे मानले जाते की गंगेत स्नान करून दान केल्याने देवतांचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी काय करावे, काय नाही हे पाहूयात. माघी पौर्णिमेच्या दिवशी काय करावे हे आपण आधी पाहूया. ज्योतिषशास्त्रानुसार माघी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी गंगा स्नान केल्यानंतर धन दान करावे. यासोबतच पितरांची पूजा करावी. असे करणे अत्यंत लाभदायक ठरते. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. त्याचबरोबर घरातील काही वस्तूंचे दान करायचे आहे. गरिबांना आणि ब्राह्मणांना दान करावे. या दिवशी काळे तीळ दान करावे असे देखील शास्त्रात सांगितले गेले आहे. काय करू नये हे आपण बघूयात. ज्योतिषशास्त्रानुसार माघ पौर्णिमेला चुकूनही तामसिक अन्न खाऊ नका, तसेच मद्यपान देखील करू नका. असे म्हटले जाते की चुकूनही पौर्णिमेच्या दिवशी तुळस, आवळा, केळी आणि पिंपळाच्या झाडाची पाने तोडू नका. या सर्वांमध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालणे टाळावे. याचा विपरीत परिणाम जीवनावर होऊ शकतो.
ज्योतिषशास्त्रानुसार माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान झाल्यानंतर देवाला तिळाचे आणि गोड पदार्थ अर्पण करावेत. माघ पौर्णिमेला स्नान केल्यानंतर धनलाभ होतो, तसेच मोक्ष देखील प्राप्त होतो. ज्यांचे विवाह जमत नाही त्यांनी हे व्रत केल्यास विवाह लवकर जुळून येतात. तसेच घरामध्ये भरभराटी येईल. सौभाग्यवती स्त्रियांनी सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. दिवसभर माता लक्ष्मींची पूजा करावी. माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून पवित्र नदीत स्नान करावे. नदीत स्नान करणे शक्य नसेल तर तुम्ही घरात आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करू शकता. यानंतर सूर्यमंत्र पठण करत सूर्यदेवाला जलार्घ्य द्यावे. त्यानंतर व्रताचा संकल्प करून या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. तसेच श्रीकृष्णाची देखील पूजा करू शकतात. त्यानुसार पूजेनंतर गरिबांना आणि ब्राह्मणांना भोजन देत दक्षिणा द्यावी. असे केल्याने व्यक्तीला विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.